लोकसभा निवडणुकीत राज्यात काँग्रेसने 13 जागा जिंकत अग्रस्थान पटकावले. गेल्या निवडणुकीत एकवरून पक्षाची ही झेप खूपच मोठी आहे. राज्यात भाजप पहिल्या क्रमांकावर राहील अशी अपेक्षा होती, मात्र 23 वरून त्यांचे संख्याबळ एक आकडी म्हणजेच 9 वर घसरले. सत्ता नसताना तसेच राज्यव्यापी जनाधार असलेला मोठा नेता काँग्रेसकडे नसताना त्यांनी ही मजल कशी मारली, याचंच विश्लेषण आपण या व्हिडिओत करणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. देशात काँग्रेसला सर्वाधिक जागा मिळवून देणाऱ्या केरळच्या 14 जागा पाठोपाठ महाराष्ट्र आहे. अशोक चव्हाण यांच्यासारख्या बड्या नेत्याने निवडणुकीच्या तोंडावर पक्ष सोडला. लातूर, गडचिरोलीतही काही काँग्रेस नेते पक्ष सोडून गेले, तरीही काँग्रेस भक्कम कशी राहिली? देशात भाजपाने 400 पार तर राज्यात 45 पारचा नारा दिला होता. राज्यात सरकार, केंद्रात सरकार, RSSचं मुख्यालय नागपूर याच राज्यात येतं. इथं जिंकणं एवढं सोपं नव्हतं. त्यात अशोक चव्हाणांसारख्या बड्या नेत्यांनी पक्ष सोडला, मात्र कार्यकर्ता पक्षांबरोबरच राहिला, हे निकालातून दिसून आलं. मुळात राज्यात सुरुवातीपासून काँग्रेसचा हुकुमी मतदार आहे. त्यात सहकारी संस्थांमध्ये पक्षाचे काम शाबूत आहे. लोकसभा निवडणुकीत 2014 तसेच 2019 मध्ये काँग्रेसला देशभरात जेमतेम 50 ते 54 जागा जिंकता आल्या, तरी 20% आसपास त्यांची मतं होती. थोडक्यात दर 5 व्यक्तींमागे एकाने या पक्षाला मत दिले आहे. पक्षाचा एक निष्ठावंत मतदार आहे. राज्यात 2 वर्षापूर्वी झालेल्या पालिका निवडणुकांचे निकाल पाहता काँग्रेसची कामगिरी खराब नव्हती. राज्यात मराठा समाज सुरुवातीपासून बऱ्यापैकी काँग्रेसचा पाठीराखा राहिला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेनंतर त्यात थोडी घट झाली असली तरी काँग्रेसच्या विचारांना फारसा धक्का लागला नाही. याखेरीज दलित तसेच अल्पसंख्याक समाज घटकांनी काँग्रेसला साथ दिली. त्यामुळे निवडणुकीत जरी पराभव झाला तरी या पक्षाची एक मतपेटी कायम राहिली. विशेषतः विदर्भात तर भाजपाचा प्रमुख प्रतिस्पर्धी काँग्रेस पक्षच आहे. या लोकसभेत तर पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, मुंबई तसेच उत्तर महाराष्ट्र या सर्व ठिकाणी काँग्रेसला किमान एक जागा तरी मिळाली. त्यामुळं पक्षाचं यश हे राज्यव्यापी आहे. मराठा, कुणबी, दलित, अल्पसंख्याक या समीकरणामुळं महायुती निष्प्रभ ठरली. त्यात राहुल गांधी यांनी दक्षिण भारतातील राज्यासह महाराष्ट्रावरही विशेष भर दिला. भारत जोडो यात्रा तसंच भारत जोडो न्याय यात्रेमुळे काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा पाहायला मिळाली. एखाद्या समुदायाची सारी मते कधीही मिळत नाहीत. बहुसंख्येने ही मते वळल्यास निकाल एकतर्फी लागतो, हे राज्यात लोकसभेला दिसले. आता लोकसभा निवडणुकीत जसे निकाल बघायला मिळाले त्याच ताकदीने विधानसभा निवडणुकीत काँग्रेसची संख्या दिसेल का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.